दादा, या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलंय, पेपर रद्द करावी मागणी केलेली आहे आणि काय पावित्र्य आहे तुमचं?
अ, सर, अ, वीस आणि एकवीस तारखेला डब्ल्यू सी डीने ऑनलाईन एक्झाम घेतली आणि ऑनलाईन एक्झाम घेताना डब्ल्यू सी डीने असा खोळसटपणा केला की ही एक्झाम अधिकृत टी सी एस सेंटरवर व्हायची होती. आम्हाकडून सगळ्याकडून एक एक हजार रुपये घेतले की टी सी एस सेंटरवर आमची एक्झाम कंडक्ट केली जावं, योग्य सोय केली जावं. पण आम्हाकडून आ- आम्हाला आम्हाला सगळ्याला अ, नंतर एम एस सी I टीचे जे अधिकृत जे आहेत ऑफिस वगैरे, तर तिथं आमचा पेपर घेण्यामध्ये आला. ज्या तिथं कोणत्याही प्रकारची सोय वगैरे नव्हती, काय नाही. त्याच्यामुळे त्यानंतर अ, जो जो मुलगा पकडला गेलेला आहे त्याच्या हॉल तिकीटवर डायरेक्ट पंच्याण्णव प्रश्नाचे उत्तर सिरियल वाईज होते. आता पंच्याण्णव आमच्यासमोर असा प्रश्न आहे, मुलं ज्या वेळेस एक्झाम देतात त्या त्यावेळेस प्रत्येक मुलाला क्वेश्चन हे शफलिंगमध्ये येतात, म्हणजे न, कोणत्याही मुलाला एका क्रमाने प्रश्न नसतात. त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्नाचे उत्तरं सुद्धा कोणत्याही क्रमाने नसतात. मग ह्या ह्या अ, जो मुलगा आहे त्याला जे ब- उत्तरं भेटलेले आहेत तर त्याला तो क्रम कोणी दिला? म्हणजे आम्हाला आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे याच्यामध्ये डब्ल्यू सी डी चे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत क्लास वन लेवलचे ते याच्यामध्ये सामील आहेत आणि ते सामील असण्याची खूप दाट शक्यता आहे. तर आम्ही आम्ही आज आंदोलन आंदोलन करत आहोत. अ, जोपर्यंत डिपार्टमेंट या अ, ही परीक्षा कॅन्सल करत नाही आणि ही कॅन्सल करून पुन्हा रिशेड्यूल नवीन T C S T C S अधिकृत जे सेंटर आहेत तिथं नवीन रिशेड्यूल करत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागं घेणार नाहीत. आणि हवं तर जर डिपार्टमेंटला जर आमचा बळीच जर घ्यायचा जर असेल तर आम्ही अ, आमची मागणी जर नाही कंप्लीट जर झाली तर आम्ही आमरण उपोषणाची घोषणा करणार आहोत.
वीस आणि एकवीस तारखेला विभागाची जी परीक्षा झाली, तर त्या परीक्षेमध्ये अमरावतीच्या एका सेंटरवर पेपर फुटला असं शेवटच्या मिनटाला, जेव्हा पेपर संपले त्या शेवटच्या मिनटाला एक हे आलं की त्या झेरॉक्स हॉल तिकीटची, की त्याच्यावरती ए बी सी डी असं टाईप केलेलं आणि त्यामुळे मुलांनी तिथं गोंधळ घातला. आज तीच मुलं किंवा महाराष्ट्रातली इतर राज्यातली दोन तीनशे मुलं निवेदन घेऊन आली होती भेटण्यासाठी, परीक्षा रद्द करा म्हणून. परंतु हा शासनाचा निर्णय आहे, तो आमच्या हातात नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत त्या प्रकरणाची चौकशी पोलीस करतायत, त्यांचा रिझल्ट जोपर्यंत येणार नाही किंवा रिपोर्ट जोपर्यंत सबमिट होणार नाही तोपर्यंत शासन कुठली पुढची कारवाई करणार नाही. रिपोर्ट आल्यानंतर मग शासन परीक्षा रद्द करायची का दुसरी परीक्षा घ्यायची, काय करायची याच्यावरती शासन निश्चितपणे विचार करेल.